हा विषय असा आहे, सी डी सी सी बँकेसमोर गेल्या दोन जानेवारीपासून आम्ही आरक्षण बचाव संघर्ष कृती समितीच्या माध्यमातून आंदोलन करत आहोत की सी डी सी बँकेमध्ये जी नोकर भरती आहे ते पूर्णतः भ्रष्ट मार्गाने होत आहे आणि त्या नोकर भरतीचा ऑनलाईन पेपरसुद्धा फुटलेला होता. अनेक विद्यार्थ्यांचे चुकीचे प्रश्न जे होते त्याचे उत्तरसुद्धा चुकीचे निघाले आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये परीक्षेमध्ये सुद्धा घोळ झाला. असं असताना मागासवर्गीय S C S T O B सीचं आरक्षणसुद्धा यांनी हटवलेलं आहे. आमचं असं म्हणणं आहे आरक्षण बचाव कृती समितीच्या माध्यमातून की जेव्हा आपल्या बँकेच्या घटना दुरुस्तीमध्ये तुमच्या बायलॉजमध्ये तुमच्या उपविधीमध्ये सत्त्याण्णवी घटना दुरुस्ती जेव्हा केली त्या घटना दुरुस्तीमध्ये तुम्ही तिथं लिहिलेलं होतं, तिथं अधोरेखित केलेलं होतं की मागासवर्गीय एस सी एस टीचं आरक्षण जे आहे भ नोकर भरतीमध्ये आम्ही करू आणि मागासवर्गीय कर्मचाऱ्यांच्या पदोन्नतीचा बॅकलॉग आम्ही भरून काढू. पण जर तुमची उपविधी म्हणते, तुमचा बॉयलॉज म्हणते की मागासवर्गीयाचं आरक्षण लागू आहे, तर मग असं कोणची घटना आहे की ज्या घटनेनुसार तुम्ही आरक्षण नाकारलं? त्याच्यामुळं आम्ही आरक्षण बचाव संघर्ष कृतीच्या माध्यमातून जे बँकेची जी उपविधी आहे, बँकेची जी घटना आहे त्या घटनेची आम्ही होळी केलेली आहे आणि हे त्यांना आम्ही इशारा देत आहोत की यानंतर तुमची जे नोकर भरती आहे आरक्षणावरच अवलंबून राहणार आहे. आम्ही हे स्थगिती याच्यावर मिळू आणि तुम्हाला तुमची अद्दल घडू, अशा प्रकारचा होळी जाळण्यामागचा आमचा उद्देश आहे. एवढंच आजच्या ठिकाणी आम्ही मत व्यक्त करतो.